नमस्कार, Tanishqa रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मस्त तर्रीदार दाटसर रशाची वांग्याची भाजी करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सगळ्यात अगोदर आपण ह्या भाजीसाठी वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी एक कांदा बारीक कापून जाळीवर भाजून घेतलेला आहे. दहा बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी खोबऱ्याची गॅसवर भाजून त्याचेही असे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक इंच आल्याचा तुकडा स्वच्छ करून त्याचेही काप करून घेतले आहेत, म्हणजे ग्राइंडिंगला सोपं जाईल. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. आपण हे सगळे जिन्नस आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून मिक्सरमधून चांगले बारीक ग्राइंड करून घेऊ. इथे भाजीसाठी लागणारं वाटण चांगलं बारीक असं ग्राइंड करून झालेलं आहे. आणि इथे मी सहा वांगी मिठाच्या पाण्यात असे कट करून ठेवलेले होते, म्हणजे वांगी काळी पडणार नाही. या पद्धतीने वांग्याला कट देऊन घ्यायचा आहे. आपण आता हे वांगे फ्राय करून घेऊ. वांगे फ्राय करण्यासाठी कढाईमध्ये एक पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की त्यात वांगे टाकून घ्यायचे आहेत. वांगे तेलात चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. वांगे फ्राय करत असतानाच त्यात आपण अर्धा चमचा मीठ ॲड करू. मीठ वांग्यांमध्ये चांगलं मुरल्यामुळे वांग्यांची चव छान लागेल. आता आपण एखाद मिनिटासाठी ह्या वांग्यांवरती झाकण ठेवून घेऊ, म्हणजे वांगी चांगले शिजतील. एखाद मिनिटानंतर झाकण काढून हे वांगे आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत, म्हणजे वांगे सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजतील. पुन्हा झाकण ठेवून दोन मिनिटासाठी कमी गॅसच्या फ्लेमवर वांगे शिजू देऊ. तुम्ही पाहू शकता इथे हे वांगे तेलात फ्राय केल्यावरच किती छान असे शिजलेले आहेत. आपण आता हे वांगे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि पुन्हा याच कढाईत भाजीला फोडणी देऊ. आपण वांगे फ्राय करण्यासाठी जे तेल टाकलेलं होतं ते कढाईत तसंच आहे, त्यातच आपण अजून एक पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की त्यात वाटण ॲड करायचं आहे. वाटण तेलामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कमी गॅसच्या फ्लेमवर आपण एक ते दोन मिनटं हे वाटण तेलात चांगलं परतून घेऊ. तुम्ही पाहू शकता इथे वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. आपण आता यात मसाले ॲड करू. दीड चमचा घरगुती काळा मसाला, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हळद. सगळे मसाले वाटणात चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे मसालेही तेलात चांगले फ्राय होतील.
तुम्ही पाहू शकता इथे वाटणाचा रंग किती छान दिसतोय आणि तेलही चांगलं सुटलंय. आपण आता यात थोडंसं कोमट पाणी ॲड करू, म्हणजे मसाले अजून चांगले शिजतील. पाणी ॲड करून मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. साधारण दोन ते तीन मिनिट आपण हा मसाला अजून चांगला शिजू देऊ. तुम्ही पाहू शकता इथे वाटणाला किती छान असं तेल सुटलेलं आहे आणि छान काळा रंग पण आलेला आहे. आपण आता यात फ्राय केलेली वांगी ॲड करू. आपल्याला हे वांगे मसाल्यात चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाला वांग्यांमध्ये चांगला भरला जाईल. वांगे मसाल्यात मिक्स करून झाले की आपण यात कोमट पाणी ॲड करू. आपल्याला ही भाजी किती पातळ किंवा किती घट्ट हवी त्यानुसारच पाण्याचा वापर करायचा आहे. इथे मी साधारण दीड ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त दाटसर असा रस्सा झालेला आहे भाजीचा. सगळ्यात शेवटी भाजीमध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड करून ही भाजी पुन्हा एकदा चांगली मिक्स करून घेऊ. आता आपण कमी गॅसच्या फ्लेमवर ही वांग्याची भाजी चांगली शिजू देऊ. इथे पाच ते सात मिनिटात वांगे मस्त असे शिजलेले आहेत. तुम्ही पाहू शकता छान दाटसर रस्सा आणि मस्त असा काळा रंग ह्या भाजीला आलेला आहे. आपण आता गॅस बंद करू आणि ह्या भाजीवर कोथिंबीर टाकून घेऊ. रेडी झाली आहे मस्त तर्रीदार अशी वांग्याची भाजी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.